समीर ट्रेनमधल्या जनरल डब्याच्या सीटवर बसून झोपला होता. गाडी एका स्टेशनला थांबली आणि पुन्हा सुरू झाली. आणि अचानक त्याची नजर घटस्फोट दिलेल्या आपल्या बायकोवर म्हणजेच आरतीवर पडली. त्याला कळलेच नाही की ती त्याच्या समोरच्या सीटवर कधी येऊन बसली. चक्क 5 वर्षानंतर आज तिला तो पाहत होता. ती खूप बारीक झाली होती. तिने कोणतीतरी जुनी आणि स्वस्तातली साडी नेसली होती. ना कपाळावर टिकली ना गळ्यात मंगळसूत्र. याचा अर्थ असा होता की तिने अजूनही दुसरं लग्न केलं नव्हतं. ती अजूनही माझ्यासारखी एकटीच आहे का? समीर तिच्याबद्दल असा विचार करत होता की तेवढ्यातच आरतीची नजर त्याच्यावर पडली. नजरानजर होताच समीरने आपली नजर लगेच दुसरीकडे वळवली. मग माहीत नाही समीरच्या मनात काय आलं की तो आपल्या सीटवरून उठला आणि आरतीच्या जवळ असलेल्या एका मुलाच्या सीटवर जाऊन बसला आणि त्या मुलाला आपल्या सीटवर बसायला सांगितले. तो मुलगाही समीरच्या सीटवर बसण्यासाठी निघून गेला. तेव्हा समीरने आरतीला विचारले, कशी आहेस आरती? आरतीने एक नजर समीरवर टाकली आणि खिडकीकडे तोंड करून म्हणाली, मी बरी आहे आणि तू? समीर म्हणाला, मी सुद्धा बरा आहे आणि पुण्याला जात आहे. दिवाळी असल्याकारणाने रिझर्वेशन सीट मिळाली नाही, त्यामुळे जनरल डब्यात यावे लागले. तू कुठे जाते आहेस? आरती म्हणाली की मी सुद्धा पुण्याला जात आहे. आजकाल आई तिथे माझ्या मोठ्या भावाकडे राहते आहे. तिची तब्येत काही दिवसापासून बरी नाही, म्हणून मी तिला भेटायला जाते आहे. बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. मग समीर म्हणाला, आरती, एक विचारू का? आरतीने डोळ्यांनीच विचारले, काय? समीरने संकोचपणे विचारले की तू अजूनपर्यंत लग्न का नाही केलंस? ती काहीच बोलली नाही. मग समीरनेही पुन्हा काही विचारलं नाही. मग आरतीने विचारलं, तू केलंस का लग्न? समीरने काहीच न बोलता नकारार्थी मान हलवली. मग पुन्हा बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. जणू काही दोघेही एकमेकांना समजून घेत होते.
तेवढ्यात डब्यात चहा विकणारा आला. समीरने आरतीला विचारले की चहा पिणार का? आरतीने नाही म्हणून मान हलवली. तेव्हा समीरने रिक्वेस्ट करत पुन्हा विचारलं, थोडा चहा पी ना यार, तुझ्यासोबत मी सुद्धा थोडा चहा घेईन. मला माहीत आहे की तुझी सर्वात मोठी कमजोरी चहा आहे. ती जरा हसली तेव्हा समीरला जाणवले की ती तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. 5 वर्ष तो तिच्यासोबत राहिला होता. जेव्हा ती स्वतःच्या अश्रूंवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असायची तेव्हा ती नेहमी अशीच हसायची. समीर मुद्दाम दुसरीकडे पाहू लागला म्हणून लगेच आरतीने आपले अश्रू पुसले. मग ती नॉर्मल होऊन म्हणाली की एका अटीवर चहा घेईन. समीरने विचारले की बोल, काय अट आहे? तेव्हा आरती म्हणाली की पैसे मी देईन. समीर काहीच बोलला नाही. मग आरतीने 2 चहा विकत घेतले आणि एक चहा समीरला देत बोलली की आता मीही कमावू लागली आहे. एका प्रायव्हेट शाळेत शिकवायला जाते मी. महिन्याला 10,000 रुपये मिळतात. चहा पीत समीर म्हणाला की घटस्फोटाच्या वेळी कोर्टाच्या आदेशानुसार मी तुला 30 लाख रुपये देत तर होतो. जर घेतले असते तर स्वतःची शाळा सुरू केली असतीस. पण तू खूप स्वाभिमानी आहेस. या जमान्यात पैशांविना काहीच होत नाही. आरती हसतच म्हणाली की जर मी ते पैसे घेतले असते तर स्वतःच्या नजरेत पडले असते. शिवाय माझ्या मनाला काय उत्तर दिलं असतं? माझ्या मनाने रोज मला प्रश्न विचारला असता की ज्याला सोडून आली आहेस त्याच्याच आधारावर जगत आहेस. समीर म्हणाला की तू खरंच खूप चांगली आहेस. मनाने स्वच्छ आणि निरागस आहेस. हे सर्व तुझ्यासोबत घटस्फोट घेतल्यानंतर मला कळलं. तू विश्वास ठेवणार नाहीस पण मी खरंच खूप बदललो आहे. मी सर्व व्यसन सोडले आहे. चिडचिड अजिबात करत नाही आणि आता मी कुणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न देखील करत नाही. ज्याच्याबद्दल तुला खूप वाईट वाटायचं त्या सर्व वाईट सवयी मी सोडल्या आहेत. आरती उदास होत म्हणाली, आता याचा काय उपयोग? जेव्हा मी नकार द्यायची तेव्हा तर तू माझी एकही गोष्ट ऐकून घेतली नाहीस. तुझ्यामुळे प्रत्येक वेळी मी टेन्शनमध्ये असायची. याच कारणामुळे माझा दोनदा गर्भपातही झाला. नाहीतर आज मलाही 2 मुले असती.
बोलता बोलता आरती रडू लागली. मुलाचा विषय निघाला तेव्हा समीरचेही डोळे भरून आले, पण तो एक पुरुष होता, त्यामुळे अश्रूंना बाहेर वाट दाखवण्याआधीच पिऊन गेला आणि म्हणाला की कधीकधी वाटतं की मी खूप वाईट माणूस आहे. मी कधीच नात्यांचा सन्मान केला नाही, त्याची शिक्षा मला आजही भोगावी लागत आहे. आता तर आईसुद्धा सोडून गेली आहे. आई गेल्याचं ऐकून आरतीलाही खूप दुःख झालं आणि ती म्हणाली, आईची तब्येत तर चांगली होती, मग अचानक आईंना काय झालं? पण आता मात्र समीरला त्याच्या भावनांवर आवर घालता आला नाही आणि तो भावनेच्या भरात आपले अश्रू थांबवूही शकला नाही आणि म्हणाला, ती प्रत्येक क्षणी तुझी आठवण काढत असायची आणि म्हणायची की माझ्या सुनेला पुन्हा आपल्या घरी घेऊन ये. मी तिला कसं समजावू की घटस्फोट झाल्यानंतर सून परत घरी येत नाही. मग दोघांमध्ये काही वेळ पुन्हा शांतता पसरली. आता पुणे स्टेशन आलं होतं. समीरने हळूच विचारलं की पुन्हा कधी जाणार आहेस? आरती म्हणाली, आजची रात्र इथेच थांबणार आहे. उद्या सकाळच्या ट्रेनने मी परत जाईन. इतकं बोलून ती तिथेच थांबली. समीरही तिथेच थांबला. मग समीरने पुन्हा विचारलं की उद्या सकाळी किती वाजता ट्रेनने परत जाणार आहेस? आरती म्हणाली, आम्ही गरीब लोक आहोत, रिझर्वेशन करून जात नाही, जनरल डब्यात प्रवास करतो, म्हणून मिळेल त्या ट्रेनचे तिकीट घेऊन चढून जातो. इतकं बोलून ती खाली उतरली. समीर आपली बॅग सांभाळत तिच्या मागे धावला आणि म्हणाला की जर मी रिझर्वेशनची 2 तिकीटं घेतली तरी मला माहिती आहे की तू माझ्यासोबत येणार नाहीस, पण मला तुझ्यासोबत प्रवास करायचा आहे. तू म्हणशील तर मी जनरल डब्यातही यायला तयार आहे. तू सांग किती वाजता इथे भेटशील? आरती ऑटोरिक्षामध्ये बसून म्हणाली की 9 वाजता येथे मी भेटेन. मग त्याच्या डोळ्यासमोर ऑटोरिक्षा निघून गेली. समीर 2 दिवसांसाठी पुण्याला आला होता, पण आरतीसोबत प्रवास करायचा होता म्हणून त्याने त्याचे शेड्यूल बदलले होते. त्याने शक्य होईल तितक्या लवकर आपली ऑफिसची कामे उरकली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजताच स्टेशनला पोहोचला. आरती 9च्या ऐवजी 10 वाजता स्टेशनवर पोहोचली आणि म्हणाली, तू अजून इथेच आहेस? मला वाटलं की तू निघून गेला असशील. आरती खूप खुश दिसत होती. ती समीरला म्हणाली की आई आता एकदम ठीक आहे.
समीर म्हणाला, मी तुझं तिकीट घेऊन आलो आहे. आता 30 रुपयाच्या तिकिटासाठी काही बोलू नकोस. आरती हसतच म्हणाली की ट्रेन यायला अजून अर्धा तास बाकी आहे, चल तोपर्यंत चहा पिऊन येऊ. पैसे मी देईन, मग हिशोब बरोबर होईल. इतकं बोलून ती पुन्हा हसू लागली. तिला हसताना पाहिल्यावर समीरची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हती. दोघांनी मिळून चहा घेतला आणि ट्रेनही आली आणि मग पुन्हा एक नवीन प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास काही खास होता. समीर काहीतरी बोलण्यासाठी तळमळत होता, पण घाबरत होता की जर तिने नकार दिला तर? समीर नोटीस करत होता की आरती तिच्या मोठ्या भावाच्या घरून नवीन साडी नेसून आली होती. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेच्या झोक्याने तिच्या चेहऱ्यावरील तिचे केस उडत होते. तिच्याकडे पाहून समीर मनातल्या मनात विचार करत होता की एकेकाळी ही स्त्री माझी बायको, माझं आयुष्य, माझं सर्वस्व होती, पण मला तिला सांभाळता आलं नाही. समीरच्या मनात काय चाललंय हे आरतीने ओळखलं नाही. मग अचानक आरती म्हणाली, काय झालं आहे समीर? तू इतका शांत शांत का बसला आहेस? मैत्रीण समजून तरी काहीतरी बोल. समीर म्हणाला की मला तुझी मैत्री नकोय. आरती समीरचं हे बोलणं ऐकून शॉकच झाली. ती म्हणाली की मग माझ्यासोबत प्रवास करण्यासाठी इतका उतावीळ का झाला होतास? समीर म्हणाला की मला तू हवी आहेस आणि तेही संपूर्ण आयुष्यभरासाठी, जन्मोजन्मांसाठी, माझ्यासोबत हसण्यासाठी, माझ्यासोबत रडण्यासाठी. तो हे सगळं काही इतक्या पटापट बोलला होता की आरती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच बसली. तो पुढे म्हणाला की मीच चुकीचा होतो, तुझी मी कधी कदरच केली नाही, पण तू गेल्यानंतर मला कळून चुकलं आहे की मी किती चुकीचा होतो. प्लीज मला माफ कर. एवढं बोलून तो आता ढसाढसा रडू लागला होता. आरती गप्प झाली होती. ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. समीर तिचे दोन्ही हात पकडून रडत बोलत होता की प्लीज मला माफ कर, माझं खरंच खूप चुकलं, पण मी तुला आता प्रॉमिस करतो की आता यापुढे मी कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तू जे सांगशील, जसं सांगशील, मी अगदी तसंच वागेन, पण प्लीज परत ये. आरतीने हळूच आपल्या डोक्यावरील साडीचा पदर थोडा मागे सरकवला आणि म्हणाली, जरा इकडे बघ.
समीरने पाहिलं तर आरतीच्या भांगेमध्ये कुंकू होतं. ती म्हणाली की मला माहीत होतं तू असंच काहीतरी करणार आहेस. मी कालच विचार करून ठेवला होता की आता एकट्याने चालायचे दिवस संपले आहेत. माझा जीवनसाथी परत आला आहे. आता इथून पुढील प्रवास त्याच्यासोबतच करायचा आहे. थकली आहे रे मी एकट्याने चालत चालत. बोलता बोलता ती विचित्र मुद्रा अवस्थेत हसत होती. समीर म्हणाला, मला माहीत आहे, जेव्हा तुझं मन भरून येतं तेव्हा तू अशीच हसतेस. आज नको थांबवू अश्रूंना, वाहून जाऊ दे, तुझं मन हलकं होऊन जाईल. इतकं ऐकताच आरतीचा बांध फुटला आणि ती जोरजोरात रडू लागली. पूर्ण डब्यातील लोक त्यांनाच पाहत होते, पण आज आरतीने लोकांची पर्वा केली नाही. ती समीरच्या खांद्यावर डोकं टेकून रडू लागली होती. काही वेळाने आरतीचं गाव आलं होतं. गाडी काही वेळ थांबली आणि मग निघाली. आरतीला आता तिथे उतरायचं नव्हतं. तिच्या आयुष्याने पुन्हा एक नवीन वळण घेतलं होतं. आता तिचं ठिकाण माहेर नाही तर नवऱ्याचं घर होतं, जे कितीतरी वर्षांपासून तिची परत येण्याची वाट पाहत होतं. ती अजूनही समीरच्या खांद्यावर डोकं ठेवूनच होती. डोळे बंद करून मंद स्मित हास्य गालावर उमटत होतं, जसं काही एका लहान मुलासारखं.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.